आणि मी त्या खांबोडीला गेलो होतो ते नळी.
सगळ्यांचं घेणार, सगळ्यांचं घेणार, सगळ्यांना लाईनीत उभं करून घेणार.
हो चेअरमन या, चेअरमन या,
आता आता असं कसं काय घेणार एका एका?
चेअरमन तुम्ही घ्या मग घेतील. हो या ना मधुशेठ. हा येणार आहे, अमोल शेठ पण येणार आहेत. तुम्ही या पहिल्यांदा, संस्थापक येते.
या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे शरद ग्रामीण बिगर पतसंस्थेच्या दिवाळी वाटपच्या या भेटवस्तूच्या निमित्ताने उपस्थित सर्वच मान्यवर, सर्व पदाधिकारी असतील. आपण शरद पतसंस्थेने अतिशय चांगल्या प्रकारे कामकाज केलेलं आहे. शंभर टक्के वसुली झालेली सांगितलेली आहे. अशीच संस्थेची उत्तरोत्तर प्रगती हो हीच मी शुभेच्छा देते. दीपावलीच्या सर्वांना शुभेच्छा देऊन थांबते. जय हिंद, जय भारत.
शरद ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचे सर्व सभासद, हितचिंतक, ठेवीदार, कर्जदार या सर्वांचं मी पतसंस्थेमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज खरं तर खूप चांगला दिवस आहे आणि सभासदांसाठी दिवाळी भेटवस्तू आपण दरवर्षी देत असतो आणि याच भेटवस्तूंचं वाटप पुन्हा एकदा या वर्षी करण्याचा आज दिवस आपण सर्वांनी निश्चित केलेला आहे आणि या सर्व या दिवशी आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिला याबद्दल पुन्हा एकदा मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. संस्थेबद्दल सांगायचं झालं तर आपल्याला माहीतच आहे की आपण वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ह्या गोष्टीची कल्पना सर्व सभासदांना दिलेलीच होती की गेले दोन वर्ष, सलग दोन वर्ष आपण आपल्या संस्थेची वसुली जी आहे ती शंभर टक्के वसुली केलेली आहे. जुन्नर तालुक्यामधील ज्या काही थोड्याफार पतसंस्था आहेत, अगदी बोटावर मोजण्या इतकी पतसंस्था आहेत की ज्यांची वसुली ही शंभर टक्के झालेली आहे, या पतसंस्थांमध्ये शरद ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेची वसुली ही सलग दुसऱ्या वर्षी शंभर टक्के झाली आहे. याबद्दल मी सर्व ठेवीदार, कर्जदार संस्थेचे हितचिंतक आणि संस्थेचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी यांचं खूप खूप अभिनंदन करील, त्यांना खूप खूप धन्यवाद देईल. अशाच प्रकारची सहकार्य आणि अशाच प्रकारचे कामकाज इथून पुढच्या काळामध्ये आमच्या माध्यमातून या संस्थेवर केले जाईल अशी आपणा सर्वांना हमी देतो. आणि आजचा दिवस जो इथे आलेला आहे, या दिवशी आपण संस्थे संस्थेतर्फे सभासदांना सभासदांची दिवाळी ही गोड व्हावी, चांगल्या प्रकारचं त्यांना आरोग्य लाभावं अशा पद्धतीचे हित हितचिंतन चिंतन करत असताना संस्थेतर्फे काही भेटवस्तूंचं वाटप आपण दरवर्षी ते करतो. तेच भेटवस्तूंचं वाटप ज्यामध्ये पाच लिटर तेल, जेमिनी तेल आणि पाच किलो साखर आणि त्याचबरोबर एक उत्तम प्रतीची अशी पिशवी हँडबॅग आपण सभासदांना देऊ केलेली आहे. आणि या भेटवस्तूचं वाटप आज या दिवशी आपल्या समोर आमचे संस्थेचे चेअरमन श्री सावळराम शेठ कुटे सर्व हा आणि सावळराम शेठ कुटे, त्याचबरोबर सर्व संचालक आमचे संस्थापक अध्यक्ष आहेत मधुकर शेठ कुटे, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आहेत श्री वेठेकर सर, त्या गावचे प्रथम नागरिक सरपंच सौ सुरेखा वेठेकर, त्याचबरोबर उपस्थित सर्व संचालक, सर्व ठेवीदार, हितचिंतक यांच्या साक्षीने आपण हे भेटवस्तू वाटप या ठिकाणी करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला इथे सांगायची वाटते की यावर्षी सुद्धा आपण सभासदांसाठी दहा टक्के डिव्हिडंडचं वाटप यावर्षी इथे आपण करणार आहोत. या सर्व भेटवस्तूंचं आणि डिव्हिडंडचं सर्व सभासदांना या सभासदपती हे त्यांना देण्याचं निश्चित केलेलं आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी मी सर्व सभासदांना, नागरिकांना आणि हितचिंतकांना ही दिवाळी आणि येणारं नवीन वर्ष खूप समृद्धीचं, भरभराटीचं जावो अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. यानंतर दोन शब्द संस्थेबद्दल, संस्थेच्या संस्थेला शुभेच्छा देण्यासाठी मी आदरणीय सरपंच मॅडमना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द व्यक्त करावे.
अ, नमस्कार. अ, आपल्या संस्थेच्या वतीने वर्षभरामध्ये काय उपक्रम राबवू शकता?
नमस्कार. खरं तर शरद ग्रामीण बिगर शेती पतसंस्था ही पिंपरी पेंढारमध्ये एक अग्रगण्य अशी पतसंस्था आहे. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की गेल्या दोन तीन वर्षापासून शरद ग्रामीण बिगर शेती पतसंस्था ही उत्तमोत्तम कार्य करते आणि त्याचाच एक परिपाक म्हणून मागील दोन वर्ष, सलग दोन वर्ष संस्थेची वसुली शंभर टक्के झालेली आहे. जुन्नर तालुक्यातील पतसंस्थांचा विचार करता, सहकार क्षेत्राचा विचार करता, ज्या काही अगदी बोटावर मोजणे इतपत पतसंस्था आहेत की ज्यांची वसुली शंभर टक्के झालेली आहे आणि त्या पतसंस्थांमध्ये आमच्या पतसंस्थेचं नाव हे अग्रगण्यने येतं. शंभर टक्के वसुली होणं हे एका पतसंस्थेच्या साठी खूप अभिमानाची गोष्ट असते. तर अर्थात त्याचा परिपाक असा असतो की संस्थेचं कार्य हे अत्यंत पारदर्शकपणे आणि खूप चांगल्या प्रकारे काम चालू आहे. सर्व सभासद, हितचिंतक, मार्गदर्शक आणि कर्जदार, ठेवीदार हे संस्थेला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहेत. सहकार्य जेव्हा तेव्हाच होतं जेव्हा संस्था सभासदांना चांगलं सहकार्य देतं, सभासदांना चांगल्या प्रकारची सेवा देतं. कर्मचारी आमचे जे असतील ते सभासदांबरोबर किंवा सर्व हितचिंतकांबरोबर अगदी विनम्रतेने बोलत असतील आणि त्यांना चांगल्या प्रकारची सेवा देत असतील, त्याच वेळेस सभासद आम्हाला सहकार्य करतात. आणि या सगळ्याचा एकत्रित परिपाक म्हणून शंभर टक्के वसुलीचा हा टप्पा आम्ही सलग दोन वर्ष पार करत आहोत. दरवर्षी भेट दिवाळी भेटवस्तू वाटपाच्या निमित्ताने खरं तर काही गोष्टी फार वावड्या उठत असतात, पण ह्या सर्वांना या सर्वांवर मात करून आम्ही सभासदांचं हित लक्षात घेऊन दरवर्षी दिवाळी भेटवस्तू वाटप ही जरूर करतो. आणि याच या वर्षी सुद्धा आम्ही पाच लिटर तेल, जेमिनी तेल आणि पाच किलो साखर, त्याचबरोबर उत्तम प्रतीची पिशवी सभासदांसाठी देण्याचं निश्चित केलेलं आहे. त्याचबरोबर विशेष एक आम्ही योजना या वर्षी जी आणलेली आहे की सोळा महिन्यांसाठी आतापर्यंत नऊ टक्के हा व्याजदर होता, नऊ टक्के होता, तर या वर्षी आम्ही सोळा महिन्यांसाठी साडे नऊ टक्के, अर्धा टक्का वाढवून साडे नऊ टक्के सभासदांसाठी व्याजदर आम्ही निश्चित केलेला आहे. ही नवीन योजना आम्ही सभासदांसाठी अगदी ठराविक काळासाठी आम्ही आणलेली आहे आणि हा ही एक संस्थेतर्फे सभासदांना एक दिवाळीची भेट म्हणून निश्चितप्रमाणे राहणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
अरे तुझ्याकडेच पाहतो बाबा.